हाय हॅलो नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. परकर न कापता न कट करता रेडीमेड परकरची उंची कशी कमी करायची यावरती मी एक व्हिडिओ बनवला होता. दोन व्हिडिओ बनवले, पण एका व्हिडिओला तुम्ही भरभरून असं प्रेम दिलं, याबद्दल मी तुमची सदैव आभारी राहील. तुम्हा सर्वांचे भरपूर असे आशीर्वाद असेच राहू द्या. आता त्यानंतर त्याच व्हिडिओला मला एक कमेंट आली होती की सलवारची हाईट कमी कशी करायची हे सुद्धा दाखवा. तर अगदी बघू शकता सलवारची, जर तुम्ही पंजाबी ड्रेस वापरत असाल तर त्यावरती जी काही खाली पॅन्ट असते ना, तर बहुतेक वेळा असं होतं की ते पॅन्टची हाईट भरपूर होते आणि अशा वेळी पॅन्टची हाईट कशी कमी करावी हे काही सुचत नाही. तर ही पॅन्टची हाईट कशी कमी करायची हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता सुरुवातीला ना काय करायचं आहे, सर्वात आधी पॅन्टची उलटी बाजू ओपन करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आतल्या बाजूने जे काही कमरपट्टीचा नाडा असतो ना, त्या बाजूला खाली एक जॉईंट दिलेला असतो, बघू शकता कपडा इथं जॉईंट दिलेला असतो. अगदी त्याच कपड्यापासून, जॉईंट दिलेल्या कपड्यापासून अगदी खाली आपण मोजून घ्यायचं आहे इथं. आता इथं मी शिलाई मशीनच्या टेपाने मोजून अंतर दाखवत आहे. मी इथं 2 इंच कमी करत आहे. तर इथं तुम्हाला जेवढं अंतर कमी करायचं असेल उंचीला तेवढं अंतर तुम्ही इथं कमी जास्त करू शकता, तुमच्या आवडीने घेऊ शकता. तर मी इथं सांगितलं तसं 2 इंच अंतर कमी करणार आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर काय करायचं, त्यावरती खडूने किंवा पेनाने अशी थोडीशी खून करून घ्यायची आहे, मार्क करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या शिलाई मशीनवरती इथं शिलाई मारून घ्यायची आहे, टीप मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता कपडा गुंतवताना अगदी व्यवस्थित आणि सावकाशपणे हे काम करायचं आहे. जर कपडा एक्स्ट्रा गुंतला गेला ह्याच्यामध्ये तर काय होईल की व्यवस्थित कपडा एकसारखा येणार नाही, म्हणजे पॅन्ट एकसारखी दिसणार नाही. हे तर म्हणजे शिलाई मशीन किंवा टीप मारताना व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे आणि एका बाजूने आधी टीप मारून घ्यायची आहे, त्यानंतर दुसऱ्या बाजूने टीप मारून घ्यायचं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हाईट कमी करण्यासाठी किंवा सलवारची उंची कमी करण्यासाठी इथंच का म्हणजे कपडा गुंतवायचा आहे, तर सुरुवातीला सांगते की जो काही ड्रेस, पंजाबी ड्रेस असेल किंवा टॉप असेल त्यावरचा, तर टॉपची जी काही हाईट आहे त्या हाईटनुसारच आपण ह्या पॅन्टची उंची कमी करू शकतो. तर अगदी त्याच प्रमाणे काय करायचं की बरोबर ना टॉपच्या आतल्या बाजूने, म्हणजे बघू शकता तुम्ही आपली जी काही सलवारची नाडी असते किंवा नॉड असते ना, तिथंच आपण उंचीला कमी करू शकतो. कारण दुसरीकडे उंचीला जर कमी केलं तर ते लगेचच कळून येईल अशा पद्धतीने, म्हणून आपण तो भाग निवडलेला आहे. आणि अशा पद्धतीने मी इथं सर्व दोन्ही बाजूने सेपरेट अशी टीप मारून घेतलेली आहे, शिलाई मारून घेतलेली आहे. जर तुम्हाला देखील कधी भविष्यामध्ये किंवा वर्तमान काळामध्ये अशी अडचण आली की सलवार किंवा पॅन्ट कमी करायची आहे तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने शिलाई किंवा टीप मारू शकता आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायद्याचा ठरेल आशा करते. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका.